पुढचा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर, जो लोकसभा मतदारसंघ हा औरंगाबाद म्हणून हाच ओळखला जातो. इथे मात्र गणित थोडंसं बिघडलेलं आहे. chandrakant khaire Shiv Sena Thackeray गटाचे, शिवसेनेचा बाले
खूपच दारुण पराभव आहे.
बालेकिल्ला छत्रपती संभाजीनगर शिवसेनेचा. असं वाटलं ठाकरेंची सिंपती ही खैरेंसोबत असेल. अंबादास दानवे पण म्हणाले होते मी तुमचंच काम करणार आहे. इम्तियाज जलील विद्यमान खासदार, मागच्या वेळेस मताचं विभाजन झालं होतं, यावेळेस पण असं वाटलं या दोघांच्या मतांचं विभाजन होईल, इम्तियाज जलील यांना पुन्हा लॉटरी लागेल, पण नाही. sandipan bhumre जे या मतदारसंघाच्या बाहेरचे, पैठणचे, जो की जालन्यात येतो तिथले आमदार, त्यामुळे त्यांना बोललं गेलं की बाहेरचा उमेदवार आहे, तिथे जाऊन काय करणार आहे, पैठणचे आहेत, पण नाही. मतं सांगतो सर, भुमरेंना मिळाले चार लाख शहात्तर हजार मतं, इम्तियाज जलील दुसऱ्या नंबरला आहेत, त्यांना मिळाले तीन लाख एक्केचाळीस हजार मतं, ठाकरे आहेत म्हणजे खैरेंना दोन लाख त्र्याण्णव हजार मतं, एक लाख चौतीस हजार मतांनी भुमरेंचा विजय झालाय. चंद्रकांत खैरेंपेक्षा खूप जास्त मतं त्यांना मिळाले. इथे अंबादास दानवे असते तर काय झालं असतं? मराठा फॅक्टर इथे मोठा चाललाय असं म्हटलं जातं, काय वाटतं?
इम्तियाज जलीलच्या बाबतीत सांगायला आवडेल, माझे मित्र ते पत्रकार होते, एन डी टी व्हीचे ब्युरो चीफ होते पश्चिम महाराष्ट्राचे. Very good dear friend of mine, lost a good battle असंही म्हणता येत नाही. म्हणजे खूपच वाईट पराभव हा sandipan bhumre यांनी chandrakant khaire आणि इम्तियाज जलील यांचा केलेला दिसतोय. मराठा फॅक्टर, जरांगे फॅक्टर आणि मराठा मतांचं कन्सॉलिडेशन टुवर्ड्स मराठा कॅन्डिडेट मराठवाड्यामध्ये तोच हा फॅक्टर आहे. आणि प्लस यस, sandipan bhumre यांचे सगळे सोयरे खूप आहेत, त्याचा एक मोठा फायदा प्रचारामध्ये त्यांना झालेला दिसतोय. आणि दुसरीकडे पुन्हा तेच की मातोश्री उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे शिलेदार जे पॉईंट पर्सन आहेत ठिकठिकाणचे, आणि जी खालची मशिनरी आहे तिची जी मदत जिथे जातीय समीकरणं जुळून येत नाहीत आणि आपण एक बाळासाहेबांचा निष्ठावंत जो बुराडी समाजाचा आहे, त्या समाजाची एक हजार सुद्धा मतं नाही आहेत, त्यांना उमेदवारी देतो तेव्हा त्यांना तसं पाठबळ रसद द्यायला पाहिजे, तिथे मातोश्री कमी पडली असं मी आक्षेपानं म्हणेन आणि त्याचाही फटका त्यांना बसला. प्लस अंबादास दानवे विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांची भूमिका काय राहिली आहे, ते मराठा समाजाचे होते, मग त्यांनी मतं मिळवण्यासाठी काही केलं नाही का? कारण खूप कमी मतं chandrakant khaire यांना मिळाले. पाच वेळचे खासदार आहेत.
पाच वेळचे खासदार आहेत, पाच वेळचे खासदार आहेत.
हां हो, पाच वेळचे खासदार आहेत औरंगाबाद तेव्हाचा, आता छत्रपती संभाजीनगर पुन्हा निवडणूक आयोगाच्या गॅझेटमध्ये औरंगाबादच नाव आहे. तर sandipan bhumre यांचा हा विजय अनपेक्षित म्हणता येणार नाही, कारण सगळ्या सोयरे आणि मरा मराठा फॅक्टर मनोज जरांगेंचा तो त्यांच्या कामी आला. पण इम्तियाज जलील यांना जेवढी ती क्षमता आहे आत्ताच्या या सध्याच्या पोलराइज पोझिशनमध्ये, जिथे सिम्पथी वोट टुवर्ड्स मुस्लिमांचं उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीमध्ये जास्त आहे, तिथं त्यांना बऱ्यापैकी सायझेबल मतं मिळाली असती.
यांनी जर का काही मतं आणखीन वाढवली असती तरच इम्तियाज जलील यांना काही चान्स होता. अदरवाईज sandipan bhumre हे क्लिअर कट विनर आहेत इथे.
म्हणजे मला वाटतं की एकमेव मतदारसंघ असेल जिथे ठाकरेंचा उमेदवार असताना मुस्लिम मतं त्यांना मोठ्या प्रमाणावर मिळाली नाहीत, ती जलील असल्यामुळे मिळाली नाहीत आणि तेच पराभवाचं एक कारण सुद्धा मानू शकतो आपण.